मी श्री स्वामी समर्थांना मानते, माझी कुलदेवता. मी त्यांना स्मरून घरातून निघत होते. जे मी केलं नाही त्याची मला स्वामी शिक्षा देऊ नका. तुम्ही माझ्या फक्त सोबत राहा. स्वामींना कधी मी असं नाही सांगत माझ्या पाठीशी राहा किंवा नाही, स्वामी सोबत राहा. जसं सुखात तुम्ही असता तसे दुःखात आणि संकट समयी पण तुम्ही माझ्यासोबत राहा. मला लढण्याची फक्त ताकद द्या, माझे विचार कुठे भरकटू नये एवढी काळजी घ्या, असं मी स्वामींना सांगत असते.
ताकद द्या.
आणि म्हणूनच श्वासात स्वामी आहेत, विचारात स्वामी आहेत, कर्तव्यात स्वामी समर्थ आहेत.
अगदी बरोबर.
त्यामुळे त्यांना स्मरून मी निश्चित सांगेन, असली पापं आम्ही केलेली नाही.
खूप छान. आमचा हा आजचा पॉडकास्ट स्वामींवरती नाही आहे, तरी पण कुठून ना कुठून तरी आम्हालाच समजत नाही आहे की स्वामींचं नाव येतच येतं आमच्या पॉडकास्टमध्ये.